न्याय द्या नाना आपण या ठिकाणी लाडकी बाईंच बोलणार नाना।, नाना एक मिनिट एक मिनिट थांबा नाना आपण लाडकी बाईंच बोललात नाना वस्तुस्थिती काय वस्तुस्थिती मामे माझ्या घाटकोपरची सांगतो एका घरामध्ये तीन बहिणी आहेत त्याला दर महिन्याला साडे हजार रुपये मिळणार आहेत तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात काय भरतात चुकीचा फॉर्म उभट वाले चुकीचा फॉर्म भरतात शरद पवार घाट चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी कोमळात बसायचंय का चुकीचा घरी भांडी घे तिला पैसे मिळतात बघवत नाही बघवत नाही तुम्हाला तुम्हाला चांगल्या योजना राजकारण करायचंय अरे त्या गरीबाला मिळू दे पैसे झोपट मोठी बाई तिला पैसे मिळत असतील काय जात तुमचं माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो हजारो बहिणी मला राखी बांधतात गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली तिथे माझ्या लाडकी बहिणीमध्ये मध्ये एका घराला भांडी गाजणाऱ्या माझ्या बहिणीला सहा रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का चुकीचा फॉर्म भरतात हा अशा पद्धतीनं तुम्ही जर राजकारण करत असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ ठेवा अशा प्रकारचं राजकारण नाही त्या बहिणीला पैसे मिळतात मानवी उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत